हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharastrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक अशी एक रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे दुधी भोपळ्याचे मुटके. तुम्ही त्याला ढोकळा किंवा दुधी भोपळ्याची वडीसुद्धा म्हणू शकता. चला तर मग आपण बघूया दुधी भोपळ्याचे मुटके. त्यासाठी मी अर्धा किलो दुधी भोपळा घेतला आहे. तो आता आपल्याला स्वच्छ धुवून सालासहित खिसून घेतला आहे. मी ती रेसिपी पौष्टिक एवढ्यासाठी म्हणलं की दुधी भोपळ्यापासून आपल्याला खूप सारे फायदे मिळतात, त्याचे खूप गुणधर्म आहेत. त्यांनी वजन पण कमी होतं, पचनक्रिया पण चांगली राहते, तसंच आपल्याला त्याच्यापासून मोठ्या प्रमाणात फायबर पण मिळतं. दुधी भोपळा आपण खिसून घेतलेला आहे. त्याच्यात आपण एक मोठी वाटी आता रवा घालून घेणार आहोत. रवा बारीक किंवा मीडियम कोणताही घेतलात तरी चालेल. तसेच तेवढीच एक वाटी डाळीचे पीठ घालून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडेसे मसाले घालायचे. एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. तुमच्या चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी जिरे, आलं आणि मिरची आणि एक 2-3 पाकळ्या फक्त लसूण असा एक ठेचा तयार करून घेतला आहे, तो 2 चमचे घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा, 1 चमचा साखर, पाव चमचा आपल्याला त्याच्यात खायचा सोडा घालायचा आहे, त्याच्यामुळं तो ढोकळा आपला हलका व्हायला मदत होईल. तसेच छोटी अर्धी वाटी आपल्याला कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे. आणि चव चांगली येते म्हणून आपण त्याच्यात एक 4 ते 5 लिंबाचे थेंब घालणार आहोत. जास्त घालायचं नाही आहे, अगदी 4 ते 5 ड्रॉप. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, कारण दुधी भोपळा खिसून झाल्यावर त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं त्याच पाण्यात आपलं हे सगळं पीठ व्यवस्थित मळून होतं. आता मळून झाल्यानंतर लगेच त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्याचे मुटके तयार करून घ्यायचे. आता मी छोटे छोटे मुटके तयार करत बसले नाही आहे, मी आपण जसे वडीला रोल करतो आपण तसे रोल तयार करून घेतलेत. हे पीठ आपल्याला जास्त वेळ भिजू द्यायचं नाही आहे, नाहीतर मग ते पातळ होतं. मी आता स्टीमर ठेवला आहे गॅसवर. लगेच आपल्याला ह्याचे छोटे छोटे रोल तयार करून घ्यायचे. हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि एकसारखे सगळे रोल आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत.
हे पहा, आता आपण हे सगळे अशा रीतीने रोल तयार करून घेणार आहोत. हे मुटके अतिशय चविष्ट होतात, तुम्ही नक्की करून बघा. घरात सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नाश्त्यालाही ही रेसिपी करून खाऊ शकता. थोडा वेगळा पदार्थ आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. असं पण आपल्याकडं दुधी भोपळ्याची भाजी किंवा कुठलाही पदार्थ दुधी भोपळ्याचा केला की सगळ्यांचं तोंड वाकडं होतं, म्हणून ही तुमच्यासाठी नवीन रेसिपी. आता हे सर्व मुटके आपण 15 ते 20 मिनटं गॅस मोठा ठेवून उकडून घ्यायचे. बघा, आता हे स्टीमरमध्ये आपण सगळे मुटके 15 ते 20 मिनटासाठी उकडून घेणार आहोत. उकडून झाल्यानंतर आपल्याला हे मुटके गार करून त्याच्या वड्या तयार करून घ्यायच्यात. बघा, याचा कलर किती सुंदर दिसतोय. आता 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर आपण पाहतो आहोत हे रोल आपले व्यवस्थित उकडून रेडी झालेले आहेत. पहा, याला चमच्याला आता अजिबात काही चिकटलेलं नाही आहे. आता हे रोल आपले सगळे गार झाल्यानंतर तुम्ही थोडे मोठ्या आकाराच्या वड्या केल्या तरी चालतात आणि पातळ जास्त करायच्या नाही आहेत. आता ह्या सगळ्या वड्या आपल्या कापून रेडी झालेल्या आहेत. आता एका पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, 1-2 चमचे. फक्त आपल्याला शॅलो फ्राय करता येईल एवढंच तेल घ्यायचं आहे. या वड्या आपल्याला डीप फ्राय करायच्या नाही आहेत. आता तेल तापल्यानंतर त्याच्यात आपण 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता, एक 10 ते 12 पानं, ही सगळी फोडणी हलवून घ्यायची. तर त्याच्यात आपण 1-2 चमचे तीळ घालून घेणार आहोत, पांढरे तीळ. ही सगळी फोडणी तयार झाल्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद आणि थोडासा हिंग. ही सगळी फोडणी आता आपली रेडी झालेली आहे. आता हळद जळायच्या आधी आपल्याला हे सगळे मुटके त्याच्यात घालून घ्यायचे. मी फोडणीला परत थोडीशी हळद वापरली आहे. मुटक्यात ऑलरेडी करताना आपण हळद टाकली आहे, पण फोडणीत पण हळद घातल्यानंतर कलर अतिशय सुंदर येतो. आता हे मुटके लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा, ही रेसिपी आपली आता रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. ही अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, तसंच एकदम चविष्ट पण आहे. घरात सगळ्यांना आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा.
त्याच्याचबरोबर मी तुम्हाला त्याला काय काय साहित्य लागणार आहे हे पण दिलेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून पहा. Thank you.